नमस्कार मंडळी, मी Antara विशाल बानुकर, इयत्ता चौथी. आज मी सादर करणार आहे नाट्यछटा सुंदर मी होणार. क्या खूब लगती हो, बडी सुंदर दिखती हो. अय्या, त्यांना कसं कळालं मी मेकअप केलाय ते? आज घरी एकटा असायचा फायदा घेत मी केले मेकअपची बातमी रेडिओवाल्याला कशी काय कळली बा? असो, असतात कोणी कोणी वंकवडे. पण सांगा कशी काय दिसते मी? ताई मेकअप करताना बारीक लक्ष असतं माझं तिच्याकडे कावळ्यासारखं. कुठल्या डब्या कुठे वापरायच्या हे मी नीट बघून ठेवले म्हणा, पण आज मला सगळ्याच डब्या सारख्याच वाटल्या, त्यामुळे मी नक्की काय केलं हे माझंच मला समजेना. ताई मेकअप करताना काय थरावर थर लावत असते मलाच समजत नाही. आपण भारतीय लोक गवार रंगाचे व परदेशी लोकांप्रमाणे गोरा दिसण्यासाठी एवढा अट्टाहास कशासाठी करायचं बरे? काय म्हणताय, सुंदर दिसण्यासाठी? अहो, सुंदर दिसण्यासाठी मेकअप करणं गरजेचं आहे का? थोडे नाकी डोळे नीट असणे गरजेचं नाही का? आता माझंच उदाहरण घ्या, मी नाही का नाकी डोळे नीटची, मग थोडंसं जरी चांगलं राहिलं तरी छानच दिसते मी. आमच्याकडे मात्र उलट आहे. घरातले ड्रेसिंग टेबल फक्त ताई राहायसाठीच आहे जणू. माझं एक साधं हेल्मेट ठेवायला त्यावर कधीच जागा नसते. आणि टी व्हीवर कुठलंही ब्युटी प्रोडक्ट बघितलं की ते दोन दिवसात घरात आलंच म्हणून समजा. त्याला काही ब्युटी गुणाचं आहे म्हणून लागतात सतराशे साठ प्रकार. आणि ताई पण करत असते, आई पण करत असते अधूनमधून वेगवेगळे प्रयोग. ताई पण ताईपेक्षा शतपटीने कमीच बरं का. आम्हाला ताई कशी म्हणते, काय ग म्हणे, कशी केस वाढवलेत काकूबाई सारखी, त्यापेक्षा मस्त बनतकट कर, चिकनी दिसशील. असा राग येतो ना तिचा, मला खूप आवडतात हो लांब केस. आजी तर जाम खुश असते माझ्यावर. सुट्टीत राहायला गेल्यावर मस्त वेगवेगळ्या प्रकाराचे वेण्या घालून गजरा लावत असते माझ्या केसावर आणि सारखं सांगत असते आजी, अशी संसर्गी सुंदर राहा ग म्हणे, मनाची सुंदरता ही जास्त महत्वाची. मन सुंदर असेल तर त्याचं तेज लगेच आपल्या चेहऱ्यावर दिसून येईल. हल्लीच काय तुमचं ते फास्ट फूड खाण्यापेक्षा घरात जर सकस साधं खाल्लं तर लागणार आहे अशात मेकअपची थेरं करायला. फार गप्प झाला नाही, ताईच्या आत मेकअप काढायला पाहिजे, नाही तर अखंड तांडव करेल तिथं सामान वापरलं म्हणून. झाला बाई मेकअप काढून. आता तुम्हीच सांगा, मी मेकअप असताना छान दिसत होते की आता? काय म्हणताय, आत्ता वाटलंच आता तुम्ही पण कवडे. Thank you.